पुन्हा इलेक्ट्रिक बाईकला लागली भीषण आग गाडी जळून खा याबाबत अधिक माहिती अशी की आता थोड्या वेळापूर्वी अशोक चौक येथील समोर इलेक्ट्रिक बाईक घेऊन जात असताना इलेक्ट्रिक बाईकला भीषण आग लागल्याची माहिती समोर आली घटनास्थळी अग्निशामक दल हे दाखल झालेले असून आग विजविण्याचे काम सुरू आहे प्युर युप्ल्युटो सेव्हन जी गाडी क्रमांक एम एच तेरा डी झेड एकोणव्वद तेहतीस सदर गाडीवर अक्षय जगन्नाथ हलकट्टी हे गणपती निमित्त लहान मुलाला कपडे आणण्यासाठी निघाले होते अचानक आग लागल्याने बाजूला जाणाऱ्या वाहनचालकांनी त्यांना याबाबतची माहिती दिली आणि त्यांनी ताबडतोब खाली उतरून अग्निशामक दलाचा सा संपर्क साधला सदरील घटनेमुळे कुठलीही जीवितहानी झालेली नसून मात्र इलेक्ट्रिक बाईक ही पूर्णपणे जळून खाप झाली याबाबत अधिक माहिती अक्षय जगन्नाथ हलकट्टी यांनी माध्यमांशी बोलताना दिली माझं नाव अक्षय जगन्नाथ हलकट्टी मी आत्ता आपलं अशोक चौकपासनं लहानपुराला आणि आम्हाला गणपतीला ड्रेस घेऊन चालला होता आमची इलेक्ट्रिकची गाडी होती इप्लोटून टू सेवन जी कंपनीची ते गाडी मी तेवीस महिन्याखाली घेतलेली होती एक लाख दहा हजारपर्यंत गाडीची प्राईज आहे आणि त्या गाडी आणि त्या आज मी जाता तर ते ऑटोमॅटिक आग लागून गाडी पूर्ण खाक झाली आहे आणि त्या गाडीत माझे बी वैयक्तिक दहा ते बारा हजार रुपये होते गणपती आणि लक्ष्मीसाठी काढून ठेवलेले पैसे ते अचानक मित्रांनो मागणे एक फोन तरुण म्हणला येऊ भैया उतरा उतरा तुमच्या गाडीला आग लागली मागण्या धुऱ्याला म्हणून म्हणला मग थोड्यात आम्ही उतरल्यामुळे पाच मिनिट पूर्ण गाडीचा आग लागून पूर्ण सापळावणी आ... झालेला आहे या गाडीवरती मी माझा मुठा भाऊ आणि बारका होता एक बघा गाडीचं आत्ता साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान झाल्या आत्ताच्या किंमत किती ते गाडीची किंमत बघा गे एक लाख दहा हजारपर्यंत बसली आहे आम्हाला आत्ता कंपनीला कॉल करून सांगितला तिथल्या तिथल्या मेन डीलरला तिने म्हणतात ते पूर्ण आपल्या दुकानला घेऊन या म्हणून तरी पण आम्ही म्हणला तुम्ही इथे पोलीस चौकीत ते जमा करले म्हणून सांगितलं आम्ही आणि आम्हाला इथले सगळे पोलीस चौकीचे सगळे सहकार्य केल्यामुळे आम्हाला जरा बरं वाटलं <laughs> अग्निशामक <दे laughs> दलाचे आम्ही दे धन्यवाद म्हणतो दे कारण तिने एक फोनवरती लगेच आले दोन मिनटातेस